नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. मित्र हो, आज आपण बघणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत हे parayan आपण का करायचं किंवा स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत हे अध्याय का वाचायचे, आपल्याला या पोथीचं पठण का करायचं आहे. तर हा स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो एक दिव्य ग्रंथ आहे आणि आपल्याला माहीत आहे की Swami सेवेत हा किती महत्त्वाचा ग्रंथ आहे. स्वामींना जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल पूर्णपणे, Swami म्हणजे कोण हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर स्वामींचं तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे parayan करायला पाहिजे आणि स्वामींची ही दिव्य ग्रंथ तुम्हाला वाचायला पाहिजे. त्याच्या प्रत्येक अध्यायात तुम्हाला Swami म्हणजे काय, Swami कोण आहेत आणि स्वामींची अनुभूती काय आहे हे तुम्हाला नक्कीच स्वामी चरित्र सारामृत हा अध्याय वाचल्यानंतर समजणार आहे. त्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये प्रत्येक अध्यायात स्वामींची प्रख्याती दाखवलेली आहे. Swami कसे आहेत आपले आणि Swami भक्तांसाठी काय करतात ते सर्व तुम्हाला त्याच्यातून समजणार आहे. म्हणून तुम्हाला स्वामींना जर जाणून घ्यायचं असेल तर स्वामी चरित्र सारामृत हा अध्याय, हा ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. तर बघा, आपल्याला स्वामींचं जर नित्यसेवेत आपण म्हणतच असतो की स्वामींचे 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत की श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप करायचा आहे, स्वामी चरित्र सारामृतमधील 3 अध्याय वाचायचा आहे आणि तारक मंत्रसुद्धा आपल्याला बोलायचा आहे. आणि याच्याबरोबरच तुम्हाला या ग्रंथामध्ये एक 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 अध्याय जसं जसं तुम्ही वाचत जाल त्याची समजून घ्याल. तुम्ही फक्त हा ग्रंथ वाचायचा नाही, तो ग्रंथ तुम्ही समजून घ्यायचा आहे. या प्रत्येक ग्रंथात आपल्या भक्तांसाठी स्वामींनी काय केलं आहे ते सांगितलेलं आहे आणि Swami आपल्यापर्यंत कसे पोहोचले हे सुद्धा तुम्हाला त्यातून उलगडा होणार आहे. म्हणून तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचायचा आहे. तुम्हाला एकदा वाचल्यानंतर तो ग्रंथ समजणार नाही, तुम्हाला सारखा सारखा तो ग्रंथ वाचायला पाहिजे, तेव्हा Swami म्हणजे काय ते तुम्हाला समजेल. तर स्वामींना जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचा. तुम्हाला असं वाटत असतं की आम्ही स्वामींची जी सेवा करतो आहे त्याचे आम्हाला फळ कधी मिळणार किंवा Swami सेवेत 100% फळ आम्हाला मिळणारच का, म्हणजे फक्त चमत्कार बघण्यासाठीच आपले Swami सेवेकरी या Swami सेवेत जोडलेले आहेत. प्रत्येक Swami सेवेकरी असा नाही, पण भरपूर नवीन सेवेकरी आहेत की दुसऱ्यांना अनुभव होतोय म्हणून मी पण Swami सेवा करतो आणि मला पण लगेच तसाच चमत्कार व्हायला पाहिजे असं खूप लोकांच्या मनात येते. आणि त्यांना 4-5 parayan करून सुद्धा जर त्यांना त्यांच्या मनासारखं नाही झालं तर त्यांना असं वाटतं की आपण Swami सेवा ही सोडायला पाहिजे. तर तुम्ही तसं न करता Swami सेवेचं पहिला तुम्ही ग्रंथ वाचायला सुरू करा. तुम्ही जितका तो ग्रंथ खोलवर वाचाल म्हणजेच तुम्हाला त्याच्याबद्दल इतकी माहिती करून घ्यायची आहे, तो ग्रंथ एकदा वाचून तुम्हाला समजणार नाही.
तो ग्रंथ तुम्ही 100 वेळा वाचा, तेव्हा तुम्हाला पुढे कुठेतरी तो ग्रंथ समजणार आहे आणि लगेचच तुम्हाला त्याची प्रख्याती येईल असं पण नाही. Swami तुमची परीक्षा घेत असतात कधी कधी, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर स्वामींची सेवा नित्य सुरू करायची आहे. तुम्ही सगळा भार हा स्वामींवरती सोपवा आणि बघा नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळणार आहे. आणि तुम्ही नक्कीच अनुभव घ्या की Swami सेवेमध्ये तुम्हाला किती छान असा अनुभव आणि सकारात्मक बदल तुमच्यामध्ये झालेले घडून आलेले तुम्हाला दिसतात आणि ह्यामुळे नक्कीच तुमच्या मार्गामधल्या अडचणीसुद्धा दूर होणार आहेत. आपण बघा कधीतरी आपल्याला वाटत असतं की एखादी गोष्ट अचानक घडते, तर अचानक घडत नसते, त्याला कारणीभूत Swami असतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला न होणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यात घडून येत असतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे, स्वामींवरती पूर्ण भार तुम्हाला द्यायचा आहे आणि तुम्ही स्वामींची सेवा करत राहायचं आहे. तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की मी सर्व भार हा तुमच्यावरती सोपवलेला आहे आणि अशा रीतीने तुम्ही तो पूर्ण भार स्वामींवरती दिला तर बघा नक्कीच तुम्ही पुढे तुमच्या आयुष्यात प्रगती करू शकाल आणि तुमचं मन हे सकारात्मकतेकडे बदललेलं तुम्हाला जाणवू लागेल. कारण हा जो ग्रंथ आहे हा साधा ग्रंथ नाही, स्वामी चरित्र सारामृत हा एक दिव्य ग्रंथ आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्य ग्रंथाचं तुम्हाला नित्य पठण करायचं आहे. आपल्याला Swami कधी प्रचिती देणार आहेत हे नंतरचा प्रश्न आहे. तुम्ही लगेचच आम्ही 1-2 parayan केलं तर स्वामींनी आम्हाला फळ अजून नाही दिलं असा विचारच करू नका. Swami तेच देणार जे तुमच्यासाठी योग्य आहे, ते नाही जे तुम्हाला योग्य वाटतं. मी कायम म्हणत असते की Swami तेच देणार. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींना मनापासून आर्ततेने आवाज द्यायचा आहे. तुम्हाला कोणती पण गोष्ट ही अशक्य वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींना मनापासून विनंती करा. स्वामींच्या पुढे बसा, 2 मिनिटं बसून स्वामींना विनंती करा, स्वामींना तुमचे प्रश्न सांगा आणि बघा तुमच्या मनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल घडलेला दिसून येईल. तुम्ही हळूहळू Swami सेवेत जसं रुतल म्हणजेच तुम्ही रमू लागाल तर त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये सुद्धा सकारात्मक बदल झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. म्हणून तुम्हाला स्वामींच्या सेवेत आपल्याला काय करायचं आहे तर Swami आपले मायबाप आहेत. आपण प्रत्येक गोष्ट लहान लहान बारीक सारीक गोष्ट सुद्धा आपल्याला स्वामींना विचारायची आहे. स्वामींना विचारून ती पुढे आपल्याला करायची आहे. आणि कोणती पण गोष्ट असू दे, कोणती पण समस्या असू दे, आपल्याला एखादी गोष्ट वाटत असेल मनामध्ये तर ती गोष्ट तुम्ही स्वामींना सांगायची आहे आणि नक्कीच बघा तुमच्या त्या जीवनामध्ये आपल्याला एक सकारात्मक बदल झालेला दिसून येणार आहे. आणि अशा रीतीने तुम्हाला स्वामींच्या सेवेमध्ये मन रमवायचं आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत स्वतःला अर्पण कराल तेव्हा Swami तुम्हाला पूर्ण जवळ घेणार आहेत. आणि स्वामींनी एकदा आपल्याला त्यांचं बाळ मानलं की नक्कीच तुमच्या आयुष्यात नक्कीच आपल्याला प्रगती होताना दिसणार आहे. तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटताना दिसणार आहेत. आजकाल आपण बघतो की स्वामींची किती प्रचिती आपल्याला दिसून येते आणि ही प्रचितीच आपल्याला पुढे घेऊन जात आहे. आणि तुम्हाला स्वामींची सेवा नेहमी करायची आहे. रोज स्वामींना पूजा करायची आहे. स्वामींची दर गुरुवारी आपल्याला स्वामींना अभिषेक करायचा आहे आणि रोज तुम्हाला शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी आपल्याला स्वामींना अभिषेक करायचा आहे. काही नाही, दूध, फक्त दूध आणि पाण्याने जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. पंचामृताने जर शक्य नसेल तर दुधाचा तरी तुम्ही अभिषेक करायला हवा. आणि स्वामी चरित्र सारामृत हे वाचा. एक एक अध्याय जसा जसा तुम्ही वाचत जाल तसा स्वामींच्या जीवनाचा उलगडा होणार आहे आणि तुम्हाला Swami कोण आहेत हे तुम्हाला समजणार आहे. म्हणून स्वामींचं चरित्र हे स्वामी चरित्र सारामृत आपल्याला वाचायचं आहे आणि हे नेहमी तुम्हाला आपल्या वाचनामध्ये ठेवायचं आहे. तर हे वाचल्याने आपल्याला काय काय होणार आहे, तर आपल्या मनामध्ये सकारात्मक बदल घडून येणार आहे. आपली जी अडलेली कामे असतात ती पूर्णत्वास जाताना आपल्याला दिसणार आहेत. तुम्ही कोणती पण गोष्ट मनात घेतली तर ती पूर्ण होणार आहे आणि तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक बदल जाणवणार आहे. तुम्ही कोणत्या पण गोष्टीचा विचार हा चांगल्या गोष्टीनेच करणार आहे. तुम्हाला एखाद्याची मदतसुद्धा एक चांगल्या भावनेनेच तुम्ही करणार आहात की मला दुसऱ्यांची मदत करू वाटते, मला दुसऱ्यांना हेल्प करू वाटते, मी दुसऱ्यांना सांगावंसं वाटतं काहीतरी छान, असं तुम्हाला नक्कीच जाणवेल. कारण Swami त्या मार्गामध्ये नेत असतात आपल्याला की तुम्ही पुढच्यांना सेवा करा, तुम्ही दुसऱ्यांना प्रचार करा आणि त्यांच्या पण जीवनामध्ये आनंद द्या, असं Swami स्वतः आपल्याला आपल्याकडून करून घेत असतात. तुम्ही एकदा Swami सेवेत आला तर तुम्हाला फक्त स्वामींनी आपल्या सेवेत बोलवलं आहे हीच गोष्ट आठवणीत ठेवायची आहे. म्हणून तुम्ही या मार्गात आहात. स्वामींच्या इच्छेशिवाय या मार्गात कोणीही येऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे की Swami आहेत आपल्या पाठीशी आणि Swami सगळं व्यवस्थित करतील. आणि म्हणून तुम्हाला हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नेहमी वाचायचा आहे, आयुष्यभर वाचायचा आहे. कारण स्वामींचा हा दिव्य ग्रंथ आहे. प्रत्येक Swami सेवेकऱ्याने हा दिव्य ग्रंथ रोज वाचायला हवा आणि किमान 3 अध्याय तरी रोज प्रत्येक सेवेकऱ्याने वाचायला हवेत. आणि जसं जसं तुम्ही हा ग्रंथ रोज वाचाल तेव्हा त्याची तुम्हाला प्रचिती नक्कीच जाणवेल. म्हणून हा दिव्य ग्रंथ वाचायला चुकू नका.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.